मस्त हेल्दी असा पालकाचा गरगटा आज आपण पालकाच्या भाजीचा गरगटा बघणार आहोत. करायला अगदी सोपा व चविष्ट असा लागतो हा गरगटा. चण्याची डाळ टाकून आपण हा गरगटा बनवणार आहोत. शिवाय इथे आपण वाटलेला जो मसाला असतो कांदा, खोबरं, अद्रक, लसूणचा तो टाकून अगदी येळवण्याची आमटी असते तसाच एकदम टेस्टी लागतो असा हा पालकाच्या भाजीचा गरगटा. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. इथे मी एक जुडी एवढा पालक घेतलेला आहे, तो निवडून व स्वच्छ धुवून घेतलेला आहे व एका चाळणीत निथळायला ठेवलेला आहे. आता ह्या एक जुडीच्या पालकाचा गरगटा भरपूर असा होतो. आता आपल्याला इथे चण्याची डाळ घ्यायची आहे. इथे मी थोडीशी अर्धी वाटीला कमी एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर चण्याच्या डाळीमुळे मिळून येतो हा गरगटा. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे पहिल्यांदा. नंतर इथे आपण ह्या डाळीमध्येच ह्या भांड्यात पालक जो घेतलेला आहे आपण धुतलेला तो पालक इथे आपल्याला चिरून टाकायचा आहे. तुम्ही नुसता अख्खा टाकला तरीही चालेल. आपण कुकरला लावणार आहोत. कुकरला हा चांगला मिळून यावा त्यासाठी मी इथे चिरून हा पालक ह्यामध्ये टाकणार आहे. त्या अशा प्रकारे हा सगळा पालक मी चिरून या भांड्यात, कुकरच्या भांड्यात ठेवणार आहे. आता झटपट असा आपला हा गरगटा होतो व संध्याकाळचे जेवण वगैरे दुपारचे आपले करायचे असेल तर ह्या बरोबर आपला भातही होतो व भाजीही रेडी होते. आता यामध्ये सगळा पालक चिरून ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. इथे मी एक टोमॅटो घातलेला आहे. तुम्हाला जर थोडीशी आंबट चव पाहिजे असेल तर तुम्ही 2 मीडियम साईजचे टोमॅटो टाकू शकता. छान लागतो, टोमॅटोमुळेही टेस्ट चांगली येते. आता या कुकरच्या भांड्यात आपली गरगटीची भाजीही होणार आणि भातही होणार एका टायमाला. आता इथे मी तांदूळ घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आता त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे आहे चवीनुसार व जो आपण गरगटा एक ह्या कुकरच्या भांड्यात चिरून वगैरे टाकला होता तेही भांडं आता या तांदळाच्या वरती मी ठेवणार आहे. तर अशा प्रकारे एका टायमाला आपला भातही शिजून होतो आणि हा गरगटाही चांगला शिजला जातो. छान मऊसर अशी आपली चण्याची डाळ इथे शिजली जाते. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता कुकरचे भांडे लावून आपल्याला इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या इथे शिट्ट्या झालेल्या आहेत 2 व कुकर थंड झाला, वाफ निघाली की आपल्याला हे झाकण काढून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता चांगला इथे गरगटा आपला शिजला गेलेला आहे.
आणि इथे आपला भातही शिजलेला आहे. हा गरगटा भाताबरोबरही एकदम टेस्टी लागतो आणि बाजरीची ज्वारीची कुठलीही भाकरी असेल त्यासोबत चुरून एकदम भारी लागतो हा पालकाचा गरगटा. आता तुम्ही इथे रवीने चांगलं हे एकजीव करून घेऊ शकता. मी इथे या बीटरच्या साहाय्याने हा पालकाचा गरगटा एकजीव करणार आहे. एकदम एकजीव इथे होतो ह्या मशीनने. तुम्ही रवीने चमच्याने एकदम असा एकजीव हा करून घेऊ शकता. मस्त इथे चण्याची डाळ ही आपली इथे दिसत आहे. आता इथे फोडणी द्यायची आहे या गरगट्याला. मी एक मोठे पातेले घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडेसे तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाले की त्यामध्ये मी इथे मोहरीची फोडणी देणार आहे. आता तेल इथे चांगले गरम झालेले आहे. आता त्यामध्ये थोडीशी इथे मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडकली की इथे माझ्याकडे कांदा, लसूण, अद्रकचा हा मसाला वाटलेला असतो तो मी इथे थोडासा टाकणार आहे. मस्त इथे हा मसाला चांगला परतला गेला की त्यामध्ये आता आपल्याला घरातले जे बेसिक मसाले असतात ते टाकायचे आहेत. छान इथे मसाला परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये मी इथे 1 चमचा एवढी हळद व लाल तिखट, इथे लाल तिखट घेतलेले आहे चमचाभर एवढे, आणि घरातला जो आपला रेग्युलर काळा मसाला असतो तो इथे टाकायचा आहे. मस्त इथे आपण जी अळवण्याची आमटी करतो त्या चवीचा मस्त हा पालकाचा गरगटा टेस्टी लागतो हा मसाल्याचा. आता हे सगळे मसाले टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे इथे आपल्याला. आता चांगला मसाला हा परतला गेला की त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि इथे तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही इथे मसाले टाकू शकता. आता जो आपण गरगटा गरगटलेला आहे तो यामध्ये टाकून द्यायचा आहे व चांगली इथे उकळी आणून द्यायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे चण्याची डाळ ही या गरगट्यामध्ये दिसत आहे आणि इथे जेवढं तुम्हाला पातळ हवं आहे तेवढं इथे पाणी तुम्ही टाकायचं आहे. मस्त इथे एकदम पातळही नाही, मीडियम असा इथे पातळसर थोडासा इथे गरगटा आपला भाकरीबरोबर खाता येईल, भाताबरोबर खाता येईल असा मी इथे केलेला आहे. छान इथे उकळी आलेली आहे. मस्त इथे आपला पालकाचा गरगटा रेडी झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी पालकाच्या गरगट्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.